Shri Venkatesh Stotra. Shri गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमोजी हेरंबा, सकळादी तू प्रारंभा, आठवणी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी, वाग्वर्धे विलासिनी, ग्रंथ वदावया निरूपणी, भावार्थ काणी जया माझे. नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रूपा तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना, सकळ श्रोतया साधुजना, नमन माझे साष्टांगी. ग्रंथ एका प्रार्थना शतक, महादोषासी दाहक, तोषुणिया वैकुंठनायक, मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा, दया सागरा परिपूर्णा, परमज्योती प्रकाश गहना, करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परित्वा पाळिले, पितया परित्वा सांभाळिले, सकळ संकटापासून रक्षिले, पूर्ण दिदले प्रेम सुख. हे अलौकिक जरी मानावे, तरी जग हे सृजिले आघवे, जनक जननी पण स्वभावे, सहज आले अंगासी. दीनानाथा प्रेमासाठी, भक्त रक्षिले संकटी, प्रेम दिदले अपूर्व गोष्टी.